नमस्कार, मी शर्वरी. राजकीय पटलावरच्या वेगळ्या वेगळ्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.
मिरज तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतीच्या मतदानासाठी शुक्रवारी मतदान. शासकीय गोडाऊनमधून मतदान साहित्याचं वाटप. मिरज तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतीसाठी शुक्रवारी मतदान होणार आहे. मतदानासाठी मतदान साहित्याचं वाटप मिरजेतून करण्यात आलं आहे. मिरज तालुक्यातील बावीस ग्रामपंचायतीसाठी शुक्रवारी मतदान होत आहे. या पार्श्वभूमीवर मिरजेतील वैरण बाजार येथील शासकीय गोडाऊनमधून मतदान साहित्याचं वाटप करण्यात आलं. जवळपास एकशे ऐंशी केंद्रावर मतदान होणार आहे. यामध्ये मालगाव, एरंडोली, मल्लेवाडी, भोसे, अंकली, कवठेपिराण, तानंग या ग्रामपंचायतीवर मतदान होणार आहे. यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देऊन रवाना करण्यात आलं आहे. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी डी एस कुमार आणि मिरज शहर पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांनी मार्गदर्शन केलं. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
मिरज तालुक्यामध्ये एकूण बावीस ग्रामपंचायतची निवडणूक आहे. सदर निवडणुकीसाठी एकशे सत्याऐंशी केंद्र आपण निर्माण केली होती, परंतु सात केंद्रावरच्या निवडणुका या बिनविरोध झाल्यामुळं एकशे ऐंशी केंद्रावर आपण आज पोलिंग पथकं रवाना केलेले आहेत. प्रत्येक पोलिंग पथकामध्ये एक मतदान केंद्राध्यक्ष व त्याला सपोर्टिंग तीन मतदान अधिकारी, एक शिपाई कर्मचारी व पोलीस बंदोबस्त सोबत दिलेला आहे. सर्व मतदान केंद्र आता रवाना झालेले आहेत. प्रत्येक ग्रामपंचायत हद्दीमध्ये आपल्याला मतदार आचारसंहिता भंग होऊ नये याच्यासाठी भरारी पथकं नेमलेले आहेत. सर्व क्षेत्रीय अधिकारी, निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित भरारी पथकं आणि आचारसंहिता पथकं कामकाज करणार आहेत. सर्व ग्रामपंचायतमधल्या नागरिकांना, मतदारांना माझं आव्हान आहे की आत्तापर्यंतची सर्व प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे. मिरज तालुक्यामध्ये बावीस ग्रामपंचायतीमध्ये उद्या निवडणूक होणार आहे, तर सर्वांनी शांततेच्या मार्गाने मतदान करावं. कुठलाही अनुचित प्रकार आपल्या तालुक्यामध्ये घडणार नाही अशी आपण सर्वांनी दक्षता घ्यावी असं मी आपल्याला आवाहन करीत आहे.
आणखी
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक मतदान केंद्रावर आपणाला एक कोविड टीम नेमलेली आहे आरोग्य विभागामार्फत. सदर टीममार्फत प्रत्येक मतदारांचं स्क्रीनिंग केलं जाईल. त्या मतदाराला स्क्रीनिंग केल्यानंतर त्याचं तापमान जर आवश्यक निर्धारित तापमानापेक्षा जास्त असेल तर दुबार त्याचं तापमान घेतलं जाईल, त्याचं ऑक्सिजन मोजलं जाईल आणि तरीही जर आपणाला तर तापमान जास्त असेल, संबंधित मतदाराला आपण त्या वेळेला मतदान करू दिलं जाणार नाही. पण अशा सर्व मतदार मतदारांसाठी संध्याकाळी पाच ते साडेपाच या वेळेमध्ये मतदान करून घेणार आहोत. त्यावेळेला आपण सर्व कोविडसाठी आवश्यक असलेले प्रिकॉशन्स त्या मतदारांच्या बाबतीमध्ये मतदान करताना पाळणार आहोत.